नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारताचा शेजारी देश अर्थात पाकिस्तान, आणि या पाकिस्ताननी फारच मोठी मर्दानगी गाजवली आहे. दोन चार दिवसापूर्वी त्यांनी अफगाणिस्तानमध्ये घुसून त्यांना कसे मारले त्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला होता. आणि ह्याच्या मागची प्रेरणा नेमकी काय ह्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीची मतं व्यक्त होत आहेत आणि ती वाचत असताना मला प्रकर्षाने जाणवलं ती एक गोष्ट जी मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये नमूद केलेली नव्हती आणि म्हणून खास त्याचा उल्लेख करण्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. पाकिस्तानवरचं संकट कसं आहे बघा. आजच्या घडीला सिंध जो आहे तो बाहेर पडायला उत्सुक आहे, बलुची लोक बाहेर पडायला उत्सुक आहेत, पश्तून वेगळे व्हायला बघतायत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती हल्ले करणारे टी टी पी असतील किंवा अफगाण तालिबान ज्यांनी त्यांच्याशी सहकार्य केलंय आणि त्यांना ते पाठबळ देत आहेत, असं सर्व बाजूनी संकट ज्यावेळी त्यांना घेरा मारून बसलेला आहे त्यावेळेला पाकिस्तानच्या सैन्याला आणि त्याच्या राज्यकर्त्यांना काळजी वाटणं हे स्वाभाविक आहे. ह्याच्यातच आणखी भर कसली पडली आपल्याला माहिती आहे. तिथे इम्रान खानचा जो पक्ष आहे अत्यंत लोकप्रिय झालेला आहे आणि याच्यावरती मी म्हणजे ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांना कसं वगळण्यात आलं, त्यांना निवडणूक लढू नये अशी परिस्थिती निर्माण केली, तरी देखील अपक्ष म्हणून लढलेली ही माणसं अनेक ठिकाणी जिंकून आली. आज देखील इम्रान खानचं जे वलय आहे प्रसिद्धीचं ते तसंच्या तसं राहिलेलं आहे. त्यांना तुरुंगात डांबलं तरी सुद्धा त्या परिस्थितीमध्ये फरक पडलेला नाहीये. याचं कारण असं की सामान्य पाकिस्तानी जनतेला असं ठामपणे वाटतं आहे की पाकिस्तानच्या सैन्य जे आहे ते आज देशाचं नेतृत्व करायला कमी पडतं आहे आणि त्याचं राजकीय नेतृत्व तर अगदी थिटं पडलेलं आहे. तर कारण असं की त्या जनतेच्या समोरचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना कुठेही हात घातला जातोय असं चिन्ह दिसत नाहीये. आणि मग ज्याला म्हणतात ना की एक हवेचा एक लहर येईल आणि जोरात वाऱ्याचा झोत येईल आणि हा पत्त्याचा बंगला कसा उन्मळून पडेल आपल्याला सांगता येत नाही, अशी परिस्थिती पाकिस्तानची आहे. आणि हे विघटन जे आहे हे विघटन त्यांना भेडसावतं आहे. ते अनेक कारणांसाठी भेडसावत आहे. ते केवळ पाकिस्तानला नाही तर उर्वरित जगाला सुद्धा त्याची चिंता आहे. ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. पाकिस्तानचं विघटन जर का झालं तर जगाची सर्वात मोठी चिंता अगदी स्पष्ट आहे, कारण पाकिस्तान हा एक अण्वस्त्रधारी देश आहे. त्यांच्याकडे असं म्हटलं जातं की साधारण शंभर ते सव्वाशे कदाचित दीडशे असतील अण्वस्त्र आहेत आणि त्यांची चोख व्यवस्था केली गेलेली आहे, त्यांचा बंदोबस्त ठीक ठेवला गेलेला आहे. पण तरी सुद्धा ज्या पद्धतीने तालिबान आत घुसतायत, टी टी पी त्यांच्यावरती हल्ले चढवत आहेत, त्याच्यामध्ये हा देश जर का एकदा कोसळायला सुरुवात झाली तर मग हे सगळे फोर्सेस जे आहेत ते कुठून कुठे घुसू शकतील ह्याचा आज कोणाला अंदाज लावता येत नाहीये. आणि मग त्या लोकांच्या हातामध्ये जर का अशी अण्वस्त्र पडली तर मग त्याची विल्हेवाट काय होईल, ती कुठे वापरली जातील ह्याच्यावरती कोणाचाही धरबंद राहणार नाही. आज जे पाकिस्तानचं राजकीय नेतृत्व असेल किंवा त्यांचं लष्करी नेतृत्व असेल, या दोन्हीच्या बाबतीत आपण एक म्हणू शकतो की ते निदान अमेरिकेने दटावलं तर तिचं ऐकतात तरी, चीनने दटावलं तर चीनचं ऐकतात तरी. म्हणजेच कुठे ना कुठे ज्याला आपण म्हणू अण्वस्त्रधारी देश म्हणून जी काही एक जबाबदारीने वागण्याची जी एक पद्धत असायला पाहिजे ती तेवढीशी जरी नसली तरी देखील बाहेरच्या दबावाला भीक घालणारी ही माणसं तिथे बसलेली आहेत तोपर्यंत तरी त्या अण्वस्त्रांची चिंता देश जगाने आतापर्यंत केलेली नव्हती. पण इथून पुढे जर का तालिबान शिरजोर होणार असतील तर त्या अण्वस्त्रांचं काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे आणि त्याची चिंता जग करते, त्याची सुरक्षितता कशी ठेवावी ह्याचा अर्थातच विचार हा अगदी अमेरिकेला सुद्धा करावा लागतोय, चीनला करावा लागतोय, रशियाला करावा लागतोय आणि भारताला तर करावा लागतच आहे, कारण हा आपला शेजारी देश आहे. अशी अण्वस्त्र जर का त्यांच्या हातात आली किंवा ती नीटपणे न हाताळल्यामुळे तिथे काही जर का अपघात घडला तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते भारताच्या सीमेच्या आतपर्यंत पोचू शकतात. आणि ही अस्वस्थता जी आहे ही फार मोठी आहे. ह्याच्याचसाठी पाकिस्तान अभंग राहावा म्हणून प्रयत्न करणारे जे फोर्सेस आहेत त्यांनी काही पावलं उचलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या वेळेला नेमका संपूर्ण देश एकत्र यायला हवा त्याच वेळेला त्याच्यामध्ये प्रचंड मोठी फूट पडलेली आहे. मग ती फूट आहे ती मी म्हटलं तशी पश्तून एका बाजूला, एका बाजूला बलूच, एका बाजूला सिंध असतील, एका बाजूला पंजाबी पाकिस्तानी असतील, अशा तऱ्हेने संपूर्ण देश विभागला गेलेला आहे. राजकीय वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागला गेलेला आहे. तिथे अनेक कट्टरपंथी संघटना आहेत आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव त्या समाजावरती आहे. तेव्हा एक रॅडिकलाइज झालेला समाज म्हणजे धर्माची कट्टरता जी आहे ती आता त्यांच्या हाडा मासात मुरलेली आहे. आणि अशा समाजात जो जर का बरसर्क झाला तर तिथे केवळ अराजक माजेल असं नाही, तर तिथली अण्वस्त्र जी आहेत ती धोक्यात येऊ शकतील. आणि म्हणून पाकिस्तानच्या सैन्यानी आणखी एक मोठा डाव जो आहे तो साधलेला आहे, तो अफगाणिस्तानवरती हल्ला करून. आपण बघितलं की अफगाणिस्तानवरचा जो हल्ला आहे त्या हल्ल्यामध्ये त्यांनी काही हजार माणसं मारली असा दावा केला जातोय.
तो कितपत खरा आहे याच्याबाबत अजून अफगाणिस्तानने सुद्धा काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. पण आता असं म्हणतात की अफगाणिस्ताननी आपले जवळजवळ पंधरा हजार सैनिक जे आहेत ते पाकिस्तानच्या वेशीकडे पाठवलेले आहेत. या सगळ्याचं पर्यवसान कशात होईल हे आज सांगता येत नाही. पण शेवटी कुठचाही देश असला तरी परचक्र असलं तर देश सगळा एकसंध होतो, ही बाब खरी आहे. आणि म्हणून अफगाणिस्तानवरती हल्ला करणं पाकिस्ताननी ह्याच्यामधून निदान तुम्हाला ट्विटरवरती असेल किंवा इतर सोशल माध्यमांमध्ये हे दिसून येईल की पाकिस्तानची जनता जी आहे ती ठामपणे पहिल्यांदा आपल्या सरकारच्या मागे उभी राहिलेली दिसते. म्हणजे इम्रान खानला सत्ता सोडावी लागली तेव्हापासूनचा संपूर्ण काळ तुम्ही जर का घेतलात तर आज ही परिस्थिती अशी आहे की आज पहिल्यांदा सगळी जनता ही आपल्या देशाच्या सरकारच्या मागे उभी असलेली दिसते आणि सैन्याच्या मागे उभी असलेली दिसते. म्हणजेच कितीही आपापसातले मतभेद असले तरी सुद्धा देश एकसंध राहावा ही एक उर्मी त्या समाजामध्ये आहे आणि म्हणूनच ते अशा प्रकारे एक झालेले आपल्याला निदान समाज माध्यमांमध्ये दिसत आहेत. आणि मग असं म्हणता येईल की पाकिस्तानच्या सैन्याने कदाचित एवढा मर्यादित हेतू मनामध्ये ठेवूनच असा हल्ला केला असेल, कुठे का असेना, पण देशावरती आपल्या संकट येत आहे आणि आपलं सैन्य त्याच्याशी लढतं आहे, ही गोष्ट जी आहे ती सुखावह असते. आजपर्यंत मी जे म्हटलं की जनतेमध्ये अशी एक भावना पसरलेली होती की आपलं सैन्य जे आहे ते इतकं भ्रष्ट आहे की त्याला हा देश सांभाळता येत नाहीये, हे काय आपलं रक्षण करणार, अशा ज्या भावना येत होत्या त्या भावनांवरती मात करण्याचं काम या हल्ल्यामधून पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी साध्य केलेलं आहे. हे जरी असलं तरी देखील ती जनता रॅडिकलाइज जनता आणि ती अशा प्रकारे एकवटणं हे खरं म्हणजे संपूर्ण जगासाठी एक दुश्चिन्ह आहे असं आपल्याला मानता येईल. ज्यावेळी डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेवरती येतील त्यावेळेला त्यांना इराणकडे जशी अण्वस्त्र नको आहे तशीच ती पाकिस्तानकडे नको असणार आहेत. आणि म्हणून आज पाकिस्तानच्या मीडियामध्ये त्यांच्या टीव्ही चॅनेलवरून तुम्हाला या चर्चा ऐकू येतील की ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये जसा इराणच्या अणु कार्यक्रमावरती अमेरिका आक्षेप घेते आहे आणि तो कार्यक्रम जो आहे तो पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी प्रयत्न करते आहे, असेच प्रयत्न कदाचित पाकिस्तानच्या अणु कार्यक्रमाबद्दल केले जातील आणि पाकिस्तानला ती सगळी आपली जी अण्वस्त्र आहेत ती डिसमॅन्टल करायला अमेरिका भाग पाडू शकेल अशी चर्चा आज आपल्याला पाकिस्तानच्या टीव्हीवरती ऐकू येते. त्याच्यामध्ये नजम सेठींसारखे त्यांचे अतिशय नामवंत आणि एक मी म्हणेन खूप मोठा असा पत्रकार आहे की ज्याचं म्हणणं पाकिस्तानभर ऐकलं जातं आणि एक त्यांच्या मागे त्यांची विश्वासार्हता आहे. त्या नजम सेठींनी सुद्धा ही शंका व्यक्त केलेली आहे की अशा प्रकारे अमेरिका जी आहे ती पाकिस्तानचा हात पिरगळून ही सगळी अण्वस्त्र जी आहेत ती त्यांना गुंडाळायला भाग पडेल आणि मग त्याच्यासाठी अनेक आश्वासनं दिली जाऊ शकतात. आणि पा पाकिस्तानच्या संरक्षणाची जबाबदारी जर का अमेरिकेने त्याच्यातून घ्यायचं म्हटलं तर कशी परिस्थिती बदलत जाईल ह्याचाही मित्रांनो विचार करा तुम्ही. कारण अशा प्रकारे ज्याला अगदी तैनाती फौज म्हणतो आपण तशी परिस्थिती आपण दक्षिण कोरियावरती मी जो व्हिडिओ केला त्याच्यात तुम्हाला समजून सांगितलेली होती. ती जर का परिस्थिती पाकिस्तानवरती लादायची असेल अमेरिकेला तर हा जो काळ आहे तो अत्यंत योग्य काळ ठरणार आहे. एकच प्रश्न राहतो की आपल्या परसदारामध्ये अशा प्रकारे अमेरिकेची तैनाती फौज जर का तिथे येऊन बसली तर तिथे काय होईल ह्याचा विचार तुम्हाला आणि मला करायचा आहे. आणि म्हणून भारतासाठी हे सगळे जे पर्याय आहेत ते एवढेसे सोपे नाहीयेत. म्हणजे आपण अमेरिकेचं हित आणि भारताचं हित ह्याच्यामध्ये महदंतर आहे. इथे चीनचं हित आणि भारताचं हित ह्याच्यात महदंतर आहे. रशिया आणि भारताच्या हितामध्ये सुद्धा महदंतर आहे. म्हणजेच आपले जे स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट आहेत ते या तिन्ही मोठ्या ज्या महाशक्ती आहेत त्यांच्याशी जुळणारे नाहीत आणि म्हणून अतिशय जपून पावलं टाकावी लागणार आहेत. मला वाटतं एस जयशंकर हे जे अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सलिव्हनना जाऊन भेटले आणि ती भेट झाली, त्याच्यामध्ये असं म्हणतात की जयशंकर यांनी काही खडे बोल अमेरिकेला ऐकवले. म्हणजे हा खरा मावळता काळ आहे बायडेन प्रशासनाचा आणि तरी सुद्धा जयशंकर यांना तिथे जावंसं वाटलं. अर्थातच काही ना काही महत्वाची कारणं आहेत त्याच्यामध्ये. जसं बांगलादेश आघाडी आहे तशीच ही पाकिस्तान आघाडी सुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. कारण एकंदरीतच मध्य पूर्वेमधली जी अस्वस्थता आहे ती केवळ इराण पुरती मर्यादित राहणार नाही, ती पाकिस्तानात पोचेल अशा पद्धतीने सगळी पावलं आखली जात आहेत. आणि मग ज्याला आपण म्हणू की एक कवायती सैन्य आहे, शिस्तबद्ध सैन्य आहे, ते भ्रष्ट जरूर असेल परंतु ते युद्धात उतरू शकतं. युद्धाचा सराव असलेलं सैन्य आहे, युद्धामध्ये हार्डन झालेलं सैन्य आहे पाकिस्तानचं. अशा सैन्याच्या बाबतीमध्ये भारताने शंभर वेळा विचार करावा लागतो. आज देखील आपण बांगलादेशामध्ये आलं मनात आणि भारताने सैन्य घुसवलं असं झालेलं नाहीये, कारण भारत सुद्धा अतिशय जपून पावलं उचलताना आपल्याला दिसतो. आणि म्हणून पाकिस्तानच्या बाबतीत मी असं म्हणेन की त्यांना जर का संपूर्ण जनतेला एकत्र आणण्यासाठी म्हणून एक सामायिक शत्रू दाखवायचा म्हणून जर का तालिबानांकडे बोट दाखवावं लागलं असेल तर ते अंतिम शस्त्र पाकिस्ताननी उगारलंय असं आपल्याला म्हणता येईल, कारण ह्याच्या पुढचं शस्त्र नसतं. देशावरती परचक्र आलं हे सर्वात मोठं संकट असतं. त्या ते संकट दाखवून जर का जनता एकवटणार नसेल, एकत्र येणार नसेल तर मग त्या देशामध्ये काहीही होऊ शकतं. आत्ता तरी असं म्हणू शकतो आपण की पाकिस्तानच्या जनतेने उत्स्फूर्तपणे त्याला पाठिंबा दिलाय. किती काळ आम्ही असे ह्यांचे ह्या टी टी पीचे दहशतवादी हल्ले सहन करायचे अशी एक भावना त्यांच्यामध्ये आहे. कुठे ना कुठेतरी ह्यांना ठोकून काढायलाच पाहिजे होतं अशी भावना दिसते आहे. आणि ही भावना त्यांच्यासाठी उत्तम आहे, परंतु तुमच्या आणि माझ्यासाठी मात्र पाकिस्तानचा अणु कार्यक्रम जो आहे तो चिंतेचा विषय आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.